विद्यापीठाचा मेल आलेला आहे की you are not eligible for PET. मग अशा वेळी काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातला. हो मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे ऑनलाईन पद्धतीने P H D entrance test परीक्षेसाठी फॉर्म भरले होते. आता थोडंसं आपण डेटकडे येऊ, तर इम्पॉर्टंट डेट्स कुठल्या होत्या आणि प्रॉब्लेम काय आलेला आहे विद्यार्थ्यांना ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया आणि त्याच्यावर सोल्युशन काय आहे तेही आपल्याला बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, ॲप्लिकेशन स्टार्ट झाले होते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. आठ तारखेपर्यंत म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची मुदत होती. त्याच्यानंतर डेट संपली, फॉर्म भरणं स्टॉप झाले. विद्यार्थ्यांची मागणी होती की वेळ जो आहे फॉर्म भरण्याचा कालावधी जो आहे तो कमी आहे. मग विद्यार्थ्यांनी बराच विद्यापीठात जाण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर ईमेल करण्याचा प्रयत्न केला. मग विद्यार्थ्यांची मागणी लक्षात घेता विद्यापीठाने काय केलं की अकरा तारखेला एक पब्लिक सर्क्युलर पब्लिश केलं आणि त्या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलं की अकरा ते तेरा म्हणजे तीन दिवस आम्ही पुन्हा डेट एक्सटेंड केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं बाकी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी त्याचे फॉर्म भरायचे आहेत. त्यानुसार अकरा ते तेराच्या दरम्यान लोकांनी फॉर्म भरले. आता हार्ड कॉपी सबमिशनची डे जी डेट होती ती तीस तारीख होती पहिले सर्क्युलरमधली, म्हणजे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आता स्क्रुटिनी जी आहे, तुम्ही जे ॲप्लिकेशन फॉर्म भरले आहेत आणि डॉक्युमेंट जे विद्यापीठाला जमा केलेले आहेत तर हे डॉक्युमेंटची स्क्रुटिनी जी आहे हे वीस तारीखला म्हणजे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ॲडमिट कार्ड जे आहे हे पंचवीस फेब्रुवारी रोजी डिक्लेअर होईल आणि पाच, सहा आणि सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला ईमेल तुमचं तुमची पेटची जी परीक्षा आहे ती परीक्षा होणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये विद्यापीठाचा एक ईमेल लोकांना आलेला आहे किंवा विद्यार्थ्यांना आलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की you are not eligible for PET. Okay, आणि त्याच्या पुढे जाऊन you have not submitted eligibility your eligibility criteria certificate not submitted, म्हणजे तुमचं जे इलिजिबिलि एलिजिबिलिटी सर्टिफिकेट आहे ते तुम्ही सबमिट केलं नाही, त्याच्यामुळे you are not eligible असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट विद्यापीठाला पाठवले आहे त्याच्यामध्ये हार्ड कॉपी ऑफ ॲप्लिकेशन आहे, त्याच्यानंतर फीज रिसिप्ट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट व्हॅलिडिटी आहे, यू जी पी जीचं मार्कशीट आहे आणि नॉन क्रिमिनल जे लॉ डॉक्युमेंट तुम्हाला लागू आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही पाठवलेले आहेत. मग याच्या व्यतिरिक्त इलिजिबिलिटी सर्टिफिकेट कुठलं आहे तर विद्यापीठामध्ये कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या व्यतिरिक्त फॉर्म भरत आहे, म्हणजे बाहेरचे जे विद्यार्थी आहे तर अशा विद्यार्थ्यांना इलिजिबिलिटी सर्टिफिकेट लागणार आहे. मात्र हे सर्टिफिकेट जे आहे हे सर्टिफिकेट तुम्हाला नंतर प्रोव्हाइड केलं जाणार आहे ज्यावेळेस तुमचं ॲडमिशन होणार आहे. तत्पूर्वी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत आणि डॉक्युमेंट व्यवस्थित पाठवले आहेत त्या सर्वांना P H D entrance test देता येणार आहे. त्या सगळ्यांना ॲडमिट कार्ड प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जरी तुम्हाला तसा मेसेज आलेला असेल की you are not eligible for PET and you are not submitted your eligibility certificate, तरीही तुम्हाला तुमचं हॉल तिकीट येणार आहे आणि तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. मात्र ज्यावेळेस तुमचं कन्फर्म ॲडमिशन होईल त्यावेळेस तुम्हाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाकडून इलिजिबिलिटी सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने तुमचं ॲडमिशन तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो, चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे, सगळ्यांना पेट परीक्षा देता येणार आहे. तर मित्रांनो, हीच एक महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.